पुण्यासारख्या शहरामध्ये म्हणजे जिथे थोडीशी पारंपरिकता आणि संस्कृती ही जोपासताना आपल्याला दिसते आणि एवढ्या वर्षापासून तृतीयपंथीयांविषयीचा असलेला संभ्रम, त्यांच्याविषयीचा दृष्टिकोन, त्यांच्याविषयीची विचारधारा, तर एकंदरीत पुणेकरांचा दृष्टिकोन हा आणि पुणेकरांकडून म्हणजे पुणेकर म्हणून एक काम करताना, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुझ्या जीवनामध्ये अशा कोणत्या गोष्टींना तुला सामोरं जावं लागलं लोकांच्या दृष्टिकोनाला घेऊन आणि तुला काम करताना अशा कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये अडथळा आला, तर त्याविषयी तू थोडासा त्या गोष्टींवर प्रकाश टाकावास.
2018मध्ये माझ्यासोबत एक घटना घडली होती फिनिक्स मॉलची. No person should be injustice on basis of gender or sexual orientation. तर मी मॉलमध्ये गेले होते, तो मॉलच्या लोकांनी मला ट्रान्सजेंडर असल्या कारणाने त्यांना प्रवेश नाकारला होता. तेव्हा मी आवाज उठवला आणि कुठल्याही व्यक्तीसोबत भेदभाव होता कामा नये. <clears throat> Discrimination आता करता येणार नाही, कारण आता ऍक्ट आला होता, कायदा आलाय 2019 मध्ये, ट्रान्सजेंडर प्रोटेक्शन ऍक्ट 2019. आता डिस्क्रिमिनेशन होणार नाही किंवा भेदभाव करणार नाही. पण अजूनही लोकांची मानसिकता बऱ्यापैकी कमी झालेली आहे पुण्यातली, पण अजूनही एक्सेप्टन्स नाहीये लोकांकडनं की घरं देताना पहिली गोष्ट <clears throat> फॅमिलीला लोकांमध्ये हा प्रॉब्लेम असतो की ह्यांची फॅमिली सपोर्ट करत नाही. तर फॅमिलीचं काही नाही, सगळ्यात मोठे जीवजंतू किडे असतात ते नातेवाईक. म्हणजे स्वतःच्या घरातलं बघणार नाही, पण दुसऱ्याच्या घरातलं फार लागतं. अमक्या अमक्याचा मुलगा असा, अमक्या अमक्याची मुलगी अशी. त्यामुळे रोजचं जे व्हायलन्स, मारहाण घरातनं जे ट्रान्स मूल जे फेस करतं, त्यामुळे रोजच्या मारहाणीमुळे कुठंतरी मला माझ्या मनासारखं राहावं म्हणून ट्रान्सजेंडर कम्युनिटी जॉईन करतं. पण तिथंही तेच होतं की घरं देत नाही किंवा ट्रान्स असल्या कारणाने त्याला झोपडपट्टीत राहावं लागतं, 2 रुपये जास्तीचं भाडं देऊन. त्याच्यामध्ये खूप आमची कुचंबणा होती ह्या गोष्टींमध्ये.
प्रशासना आणि शासनाचा जो सरकारचा किंवा राजकीय पक्षांचा सुद्धा रोल जो आहे आरोग्य आणि निवाऱ्याला घेऊन, तो काय असला पाहिजे?
खूप गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस मी कलेक्टर साहेबांसमोर गेले होते, म्हणले की मी आता टॉयलेटला कुठे जाऊ, मेलमध्ये जाऊ का फिमेलमध्ये जाऊ? तर ते म्हणले एवढं मोठं कलेक्टर ऑफिस आहे, एक टॉयलेट नाही आहे माझ्यासाठी, मी कुठे जाणार? त्याच्यानंतर मी पहिलं समाज कल्याणमध्ये पहिलं पुण्यातलं ट्रान्सजेंडर टॉयलेट केलं. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिकेवरती मी कमिशनरवरती पिटिशन फाईल केलं की आम्ही शौचालयाला जायचं कुठे? जेव्हा आपले माननीय नरेंद्र मोदीजी म्हणतात की हमने सबके लिए शौचालय बनाया, स्वच्छ भारत अभियान किया, तो हम कहाँ जाए? तर मी पिटिशन फाईल केलं. पिटिशन फाईल केल्याच्या नंतर 4 टॉयलेट ॲटलिस्ट ट्रान्सजेंडरसाठी सुरू केलेत त्यांनी. अजून माझी खूप इच्छा आहे, म्हणजे 2014चं नालसा जजमेंट असल्यावरती, सुप्रीम कोर्टचं जजमेंट असल्यावर की प्रत्येक school, colleges, public places, theatre, mall, प्रत्येक ठिकाणी ट्रान्सजेंडर टॉयलेट पाहिजे.
कारण जे बुलिंग हॅरॅसमेंट होतं ट्रान्सजेंडर व्यक्तीबरोबर ते टॉयलेटमध्ये होतं. त्या कारणे ट्रान्सजेंडर्स शाळा सोडून देतात. पुणे विद्यापीठाकडनं माझी हीच मागणी आहे की आपल्या इथे विद्यापीठामध्ये एक ट्रान्सजेंडर टॉयलेट असणं गरजेचं आहे. म्हणजे मी ॲक्टिव्हिझम समाजकार्यात का आले की मी जे भोगले ते माझ्या इथे येणाऱ्या पिढीने भोगू नये, त्यांच्या वाटेला त्या गोष्टी येऊ नये. तर माझ्याही मुलांनी म्हणजे पुढे जाऊन डॉक्टर बनावं किंवा लॉयर बनावं, तर तिथं ते टॉयलेट असणं खूप गरजेचं आहे.
तुला असं का वाटतं की वेगळे शौचालय असले पाहिजे?
कारण पुरुषांच्या ह्याच्यात आम्ही जाऊ नाही शकत. महिलांच्या ह्याच्यात गेलं की आमच्यासोबत खूप भेदभाव होतो. आम्हाला बघून नाकतोंड मुरडतात. मग त्या कारणाने ट्रान्सजेंडर्स कमी पाणी पितात, त्यावरती आरोग्यावरती प्रॉब्लेम होतो, हेल्थवर इश्यूज होतात. त्या कारणामुळे आम्हाला ट्रान्सजेंडर सेपरेट टॉयलेट पाहिजे.
आरोग्य आणि निवाऱ्याला घेऊन नक्की कशा प्रकारचे बदल आणि कशा प्रकारचा विकास तुला अपेक्षित आहे?
पॅन्डेमिकमध्ये किंवा पॅन्डेमिकच्या आधी आमचा कोणी विचार केला नाही, आत्ताही कोणी करत नाही की आम्हाला ॲडमिट करणार कुठे. पुरुषांमध्ये आम्ही ॲडमिट होऊ शकत नाही, महिलांमध्ये राहिलं की तुम्ही असं का बोलता, असं का चालता, तुम्ही तर देवाची लोकं, तुम्ही आजारी पडता का, असे फालतू तुकट प्रश्न विचारले जातात. तर माझं म्हणणं काय की विदाऊट भेदभाव न होता आम्हाला एक सेपरेट टॉयलेट हे हॉस्पिटलमध्ये ॲटलिस्ट बेड्स पाहिजे, OPD पाहिजे, आम्हाला सेपरेट टॉयलेट पाहिजे तिथे. आणि असं काय होणार नाही की माझे कम्युनिटीमधली कोणी ट्रान्स जर तिला नर्सिंग कोर्स दिला, आम्ही आमच्या लोकांना बघू, छान उलट उपचार करू ना.